बाटी
आणि या ठिकाणी चालू आहे सेलिब्रेशन.
हा, बस बस बस.
कुशलला बोलवलंच नाही.
कुशल
अरे तो खेळतोय तिकडे.
काकी बघा.
घ्या ना, घ्या ना, घ्या, बरोबर.
कुशलला वाटवा.
या ठिकाणी समिताताई आलेली आहे, जागू आणि हा माझा भाचा आलेला आहे इकडे. भाच्या वरती बघ. हा उट्टी कुट्टी बाय. हाय हे गाईज बोल. हा, लाईक करा.
काय करा?
आणि
महेश भाऊच्या लाईक पाहिजे.
होय, महेश भाऊच्या जाम लाईक पाहिजे बोललाय तू.
परत परत जोरात
तिकडून बघायचं का नाही?
तर काय कुशल आलाय.
कुशल आलेला आहे.
आता वियानला काढ.
कुशल आहे, कुशल आहे.
या वियानला काढ.
कुठं उभी राहू?
आता आरो असते मध्ये मध्ये. बघा इकडं.
अरुण लगेच घेत असतो.
बटर.
फॅनला सगळे तेलकट चेहरे सगळ्यांचे.
जागो तू पण जा, जागो आलंच जागो तुझा. या वहिनी, या वहिनी, या वहिनी, या लवकर या. या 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 या.
बघा इकडं.
हो, 5 वर्षापूर्वी हाच फोटो होता हो, टाकू ते काढलेला आहे तो मला आला होता ह्याला.
हो हो.
अक्षय, अक्षय आता ये हो इकडे अक्षय.
केक कापते.
आतमध्ये ये, केक कापतात नंतर हे कर. 5 मिनिटानंतर फोन लाव.
चेहरे आहेत तसेच येणार.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे जागो थांबता.
कधी त्या दिवशी होता. गेल्या बुधवारी. नाही केला.
आज माझ्या आईवडिलांचा लग्नाचा 33वा वाढदिवस आणि दयानंद काका आणि मनीषा काकी यांच्या लग्नाचा 29वा वाढदिवस, पुढच्या 30वा वाढदिवस असेल. कोण? मी सुट्टीवर आहे एक महिना.
त्यालाच मला.
तू पण कर जा बाबा आरती, जा.
येन जाऊया.
या लवकर व्यान, व्यान जा, व्यान व्यान नाही करत. फोटोशूट चालू आहे सगळीकडे छानपैकी.
आई बघ.
मोबाईल माझा आहे.
म्हणजे मोबाईलचा काय?
कमल.
कुठला?
माझ्या फोटो कमल त्याच्यात पण या पुढे हा या.
अजून काय फोटो काढायचे?
हो, हे काय नको हा, हे गं बसा.
हे कोणाच्या?
नाही, काय नको.
माझ्याकडून घे.
ती खुर्ची खाली आहे का साईडला कर.
म्हणून इकडे आलो.
ती खुर्ची साईडला कर.
कमल ते तुम्हाला चौघांना दिले ते 500
हा, त्याचे 100 रुपये ते मला.
125 रुपये प्रत्येकाला आलेले आहे.
5,000 देणार आम्ही फिरायला.
त्यांनाच घेऊ हो. त्यांनाच घेऊ.
त्यांचं बिल काय? हा, बिल
नाही.
हो घ्या.
अगं दिसते मग.
हे कोणतरी एक सबस्क्रायबर व्हिडिओ बघतोय एवढ्या रात्रीचा, पण विचार कर कोण आहे काय माहिती नाही.
बियाणंच असेल ना.
लाईट पण गेलेली आहे.
गोविंद बोल.
पण असा
मग लाईटीला असाच आवाज करतो पंखा.
आमच्या लाईट गेला फास्ट होतं आणि असा डीम असतं.
बरं आहे मग तुमचं हे. विहानचा तू पण कर आता आरती पटकनचा लवकर. का
लाईव्ह बघतोय.
तू लाईव्ह बघतास माझा व्हिडिओ?
तुला दिसणारच नाही.
बघतोस तू.
चला आता हे सुरी घ्या हातामध्ये.
दोन पाहिजे होते, अजून एक पाहिजे होती.
आता एकालाच हात लावा, एकूण इकडून लावा, एकाने इकडून हात लावा. 70 पूजेसारखा उभे राहा, चला, उभेच राहा सगळ्यांनी. चला बसून राहता नुसते कंटाळ्याने समजत नाही बसून पण लोक. हे काय बोलणार ते नक्की सांगा.
Happy anniversary.
Happy anniversary, happy anniversary. काय बोलते?
Happy birthday.
काय काय चालक मालक काय?
ए, चला.
हे काय दोघांना प्रत्येक हातात घ्या एक एक, चला लवकर लवकर आणि मग भरवा चला.
मालकीणला भरावा चला.
कॅन्डिड फोटो पण मस्त आला.
आणि मित्रांनो आता बघू शकता आपण
ए फोटो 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 फोटो. हा गुड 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 गुड. फोटो घ्या.
आणि बघूया वेडिंग शूट चालू
हा छान. छान आवडला ना फोटो इकडचा.
करून.
सर जागो आपला केक ताबा का पटकन चला.
तर अशा प्रकारे आपला केक कापून झालेला आहे आणि बघा तुम्हाला.
धर तू काय बघा कापतो.
आता बघा पण नको, आता केक कापा.
नको तुम्ही बॉक्स खाली.
बॉक्स कुठे ठेवलास?
बॉक्स गेला.
थांब थांब, उचल.
महेश, ती सुरी आण ना चांगली.
ए बोल, मागचे फॅन फास्ट करतो.
येऊ चांगली सुरी घेऊन ये.
केक कापल्यानंतर आपले हौशेचे वाटेकरी
फिरव खाली अजून एकदा फिरव. हा, बस बस.
बस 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 बस.
दमाला लाईट गेलाय. ए बस, परू बस खाली.
या ठिकाणी आलेला आहे माझा भाचा. हा बघा, माझी व्हिडिओ तोपर्यंत माझ्या मोबाईलवर बघतोय.
ए थांब, जाऊ नको.
धर.
ही व्हिडिओ चालू आहे.
उचल.
हो.
कापतेस कशाला?
ए परू, थांब, जाऊ नको.
चॉकलेट फ्लेवरचा मॉन्जिनीचा केक आणलेला आहे. जर तुम्हाला हा केक आणायचा असेल तर तुम्हाला जावं लागेल रेवदंड्याला.
जाऊन आणलं का?
सर्वांनी ही व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
कोक आहे कोक.
भेटूया पुन्हा एकदा अशा दोन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
नको नाही.
मी आणू आहे.